नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला बसवेश्वर चौक आहे. पार्वती मंगल कार्यालयापासून अगदी थोडंसं पुढे गेल्यानंतर चांगल्या सोसायटीमध्ये आपल्याकडे 915 स्क्वेअर फुटामध्ये 3 BHK row house विक्रीसाठी दिलेले. रेट 75 लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे. ज्यांना कोणाला हे प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना ऑफिसला नोंदणी करणं बंधनकारक आहे. ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही नोंदणी करू शकताय. त्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिले, त्या नंबरला संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे 9322934018, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. अधिक माहितीसाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 3 BHK row house विक्रीसाठी दिलेलं आहे. हे संपूर्ण रो हाऊस रेंटने दिलेलं आहे. कातपूर रोडच्या लोकेशनमध्ये आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, उद्योग भवनला नवीन तुळजा इडली सेंटर झालेलं आहे, त्याच्या अगदी बाजूला Latur Property Adda नावाने आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी एक्झॅक्ट लोकेशन पाहायला मिळू शकतं. 915 स्क्वेअर फूट जागा आहे, 75 लाख रुपये रेट आहे. 40 लाखापर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी ऑफिसला नक्की व्हिजिट करा. कातपूर रोडला आणखीन आपल्याकडे ओपन प्लॉट आणि रो हाऊस देखील अवेलेबल आहे. तेही कोणाला पाहायचे असतील तर तुम्ही ऑफिसला व्हिजिट करू शकताय. 3 BHK row house आहे, रिसेलमध्ये आहे. 3 ते 4 वर्षाखालचं बांधकाम आहे. या ठिकाणी बघू शकते वरच्या साईडला दोन्ही वरच्या ज्या दोन रूम आहेत त्या दोन्ही मास्टर बेडरूम आहेत. या ठिकाणी एक मास्टर बेडरूम आहे आणि या बाजूला एक मास्टर बेडरूम आहे. स्क्रीनवरती नंबर दिले, त्या नंबरला नक्की संपर्क करा. धन्यवाद.